मराठी अभ्यास केंद्राची प्रकाशनं बाहेर स्टॉलवर लावण्यात आलेली आहेत, तुम्ही ती तेथून खरेदी करू शकता. आत्ताच आलेला फुलवंती सिनेमा, त्यामध्ये फुलवंतीच्या गुरुची भूमिका करणाऱ्या चिन्मयी ताई या मराठी शाळांच्या सदिच्छादूत देखील आहेत. त्यांना मी मनोगत व्यक्त करण्यासाठी इथे आमंत्रित करते.
मला जरा उच्च ठिकाणांची जरा भीती वाटते, असं तोल जाईल असं वाटतं, जरा वरती जास्त चढलं की. नमस्कार. आज आमच्या कार्यक्रमामध्ये वीणाताई आहेत ह्याचा मला खूप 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 आनंद होतोय. ते मी सगळ्यात पहिल्यांदा सांगते, कारण ज्यांच्या आपण फॅन असतो त्यांच्याबरोबर असं शेजारी बसायला मिळतं. मला वाटतं मला मराठी अभ्यास केंद्रांनी खूप काही भरभरून दिलेलं आहे, त्यातली ही सर्वात मोठी गोष्ट त्यांनी मला दिलेली आहे असं मला वाटतं. काय उशिरा टाळ्या वाजवता हो, आणि किती थोड्या, असे नका मरगळू. इथे इतके लोक चांगलं चांगलं काम करतायत, त्याच्याबद्दल तुम्हाला इतकं सांगतायत, तुम्ही जोरदार टाळ्या तरी वाजवा. मगाशी इंदुलकर सरांना पुरस्कार देण्याच्या वेळेला मी अशी मध्येच उठले आणि इथे येऊन ते बूच उचललं बाटलीचं, तर ते लोकांना थोडंसं असं वाटलं असेल की काय ह्या बाई मध्येच करतायत असं. पण माझं बालपण मराठवाड्यात गेलेलं आहे, त्याच्यामुळे एक थेंब जरी पाण्याचा सांडला तरी मला फार त्रास होतो. त्याच्यामुळे मी आले होते इथे पुढे, तर त्याच्याबद्दल मला थोडी माफी मागायची होती सरांची पण. मराठी अभ्यास केंद्राबरोबर मी काम करायला लागून मला वाटतं आता 7 एक वर्ष झाली. आमच्याकडे हे जे केंद्र आहे ते अत्यंत लोकशाही मांडणारं आहे आणि आमच्यापैकी कुणीही चुकलं की त्या लगेच चुका पदरात पाडल्या जातात. कौतुक होतच असं नाही चांगल्या गोष्टी केल्या तर, पण चुका नेहमी सांगतात. तर मी खूप दिवस माझ्या सर्व भाषणांमध्ये, वक्तव्यांमध्ये मराठी भाषा अभ्यास केंद्र असं म्हणायचे आणि मग मला <laughs> 5 वर्षांनी ह्या सगळ्यांची भीड इतकी चेपली की त्यांनी सगळ्यांनी माझ्या चुका काढायला सुरुवात केली आणि मग मला सांगितलं की नाही तुम्ही तिथे अहो लिहिलंय ना म अ के असं लिहिलेलं आहे ना, मग का असं बोलता, असं सांगून मला त्यांनी माझी चूक सुधारली. तर ह्या कार्यक्रमामध्ये मी जेव्हा पहिल्यांदा आले होते तेव्हा दीपक सर जसं आधी म्हणाले, आमचे दीपक सर म्हणजे ना ते गुढीपाडव्याला तो एक कडुनिंबाचा पाला खायला लावतात ना आपल्याला, की पुढे गोड खायचंय, श्रीखंड खायचंय, तर त्याच्यासाठी आधी हे घ्या. आणि मग सगळे लोक वटारून डोळे सांगतात आपल्याला की नाही नाही हे फार आरोग्यासाठी आवश्यक आहे. तसं ते आमच्या आरोग्यासाठी अतिशय आवश्यक असलेलं आमचं तो कडुनिंबाचा पाला आहे. तर ते नेहमी असं बोलतात आणि मग त्याच्यानंतर मग मला काहीतरी गोड बोलणं, जी मी जहालबाई आहे, मला भाग पडतं. त्याच्यामुळे त्यांचे आभार आज पण तशीच सुरुवात करून दिल्यामुळे. तर काय सांगत होते मी, फार फापट पसारा बोलते हल्ली, वय जसं वाढायला लागले तसं. तर मराठी भाषा अभ्यास केंद्रातर्फे नाही, मराठी अभ्यास केंद्रातर्फे दरवर्षी जो एक आणखीन एक चांगला उपक्रम केला जातो तो आहे पालक संमेलन. ज्या लोकांची मुलं मराठी शाळांमध्ये जातात किंवा जावीत असं आम्हाला वाटतं, ते लोक आम्ही एकत्र जमतो. प्रयोगशाळा ज्या आहेत, ज्या महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी राहून काम करत आहेत, जे शिक्षण क्षेत्रातले कार्यकर्ते आहेत ह्यांच्यासारखे, त्या साऱ्यांना एका ठिकाणी जमवून आम्ही थोडासा विचार विनिमय करता येईल, काही काम करता येईल याची संधी बघत असतो. आणि तशाच एका कार्यक्रमामध्ये मराठी शाळेत आपल्या पाल्याला धाडलेल्या आई पालकांचा एक परिसंवाद होता आणि त्याच्यामध्ये मला बोलावण्यात आलं होतं. आणि तिथे बोलल्यानंतर मला वाटतं मला माझ्या आयुष्यात म्हणजे मी अभिनय केलाय त्याच्या क्लिप्स बघून सुद्धा जितका मला म्हणजे जितकं लोकांनी माझं कौतुक केलं नाही तितकं त्यातल्या एका क्लिपनी, ज्याच्यात मी मराठी शाळेमध्ये माझ्या मुलाला का धाडलं ह्याच्याबद्दल मी बोलले होते, कौतुक झालं आणि लोकांनी ते खूप बघितलं. तर खरं तर ह्या लोकांनी मला खूप ग्लॅमर मिळवून दिलं, मराठी पालक असं म्हणून. आणि मग मला असं वाटलं की नाही, हे खरंच काम केलं पाहिजे. कारण माझा मुलगा जेव्हा शाळेमध्ये गेला तेव्हा त्याच्या एकेका इयत्तेच्या 6-6 तुकड्या होत्या आणि प्रत्येक तुकडीमध्ये 60-65 मुलं होती. आणि माझी मुलगी 3 वर्षांनी जेव्हा शाळेत गेली तेव्हा ते आक्रसलं होतं आणि 3-3 4-4 तुकड्या फक्त होत्या. आणि आता प्रत्येक इयत्तेची फक्त एकच तुकडी आहे मराठी शाळेमध्ये. अशी परिस्थिती असताना आपण काहीतरी काम करायला पाहिजे असं वाटत होतं. पण असं नुसतं वाटून भागत नाही, तर तसा तुम्हाला मंच मिळायला लागतो, तसा तुम्हाला अवकाश मिळायला लागतो, अवसर मिळायला लागतो. आणि तो मला वाटतं मराठी अभ्यास केंद्राने मला मिळवून दिला. आणि त्यांच्याबरोबर काम करत असताना मला एक वेगळ्या पद्धतीची ऊर्जा सतत मिळत राहते आणि तीच कदाचित मी त्यांना द्यायचा प्रयत्न करत असते. आम्हाला निराश होऊन चालणार नाही, आम्ही होतही नाही. कधीतरी तसा सूर लागतो, पण तो लगेच आम्ही झटकून देतो आणि पुढच्या कामाला लागतो. तसा आजचा हा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही लगेच उद्या आमची सभा असणार आहे आणि आम्ही पालक संमेलन ह्या वर्षी कुठे करायचं आहे त्याच्याबद्दल चा निर्णय घेणार आहोत. हा जेव्हा पुरस्कार दिला जातो हे मला पहिल्यांदा कळलं होतं आणि त्या पुरस्काराच्या कार्यक्रमासाठी सुद्धा त्यांनी मला बोलवलं होतं. आमच्यात असं आहे की आम्ही सगळ्या कार्यक्रमांना आम्ही सहसा एकत्र असतो आणि ती खरंच खूप छान गोष्ट मला वाटते. त्याच्यामुळे पालक संमेलनानंतरचा हा उपक्रम होता ज्याच्यात मी यांच्याशी पुन्हा एकदा जोडली गेले आणि त्या काळामध्ये मला इतकं कौतुक वाटत होतं की सर्वदूर पसरलेला जो हा आपला महाराष्ट्र आहे तिथल्या प्रयोगशील शाळा शोधून काढून किंवा पत्रकारितेतले सुद्धा कोण लोक आहेत, कोण चांगलं काम करतंय, माध्यमात कोण चांगलं काम करतंय ह्याच्याबद्दल अतिशय आस्थेने तळमळीने आधी शोध घेतला जातो आणि प्रत्येक वेळेला अत्यंत सुयोग्य माणसालाच हा पुरस्कार दिला जातो. हे ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. परत आमच्याकडचे जे पुरस्कार म्हणजे पुरस्कार प्रदान करण्यासाठी जे कोणी लोक आम्हाला पैसे देत आहेत किंवा आमच्याबरोबर उभे राहत आहेत ते सुद्धा ह्या कामाशी संलग्न असलेलेच लोक आहेत. म्हणजे इथे कुठेही तुम्हाला कॉर्पोरेट वर्ल्डमधल्या कुणीतरी येऊन हा पुरस्कार दिलाय असं होत नाहीये, तर जे कार्यकर्तेच होते त्यांच्याच नावाचे कार्यकर्त्यांना पुरस्कार दिले जातात. ही एक सगळ्यात सुंदर गोष्ट ह्या पुरस्कारांबद्दलची आहे. मी आज थोडंसं माझ्या वडिलांची माहिती मला काल मागितली होती माझ्याकडून साधनेने, तर मी तिला ती देऊ शकले नाही कारण घरात काही अडचणी होत्या थोड्याशा, म्हणजे लेक बरी नव्हती. तर मी आज त्यांच्याबद्दल सांगणार आहे. रवींद्र सुर्वे हे माझे वडील MPSCची परीक्षा देऊन ते पहिल्यांदा प्रशासनामध्ये आले आणि नंतर मग काही काळानंतर त्यांचा एक कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर ते भारतीय प्रशासकीय सेवेत त्यांना घेतलं गेलं. मुळात ते भाषा अभ्यासक, मराठी आणि संस्कृतमध्ये सर्वोच्च गुण मिळाल्याबद्दल त्यांना जगन्नाथ शंकरशेठ स्कॉलरशिप होती आणि त्याच्यानंतर त्यांना मराठीत MA करून मराठीचा शिक्षक व्हायचं असं त्यांचं स्वप्न होतं. पण घरातल्या सगळ्याच परिस्थितीमुळे आणि सगळ्या वातावरणामुळे त्यांनी सरकारी नोकरीत येणं पसंत केलं. पण तरीसुद्धा त्यांची जी साहित्याविषयीची जी तळमळ होती ती कायम राहिली आणि फक्त मराठी मराठी करत ते राहिले नाही, तर इंग्लिश, पाली, उर्दू आणि संस्कृत ह्या चारही भाषांवरती त्यांचं प्रभुत्व होतं, त्याचा अभ्यास त्यांचा होता. आणि अत्यंत मला असं वाटतं की आत्ता जे मगाशी म्हणण्यात आलं की तुमच्या आचार विचार उच्चारांमध्ये समतोल असलेले असे ते व्यक्ती होते. त्याच्यामुळे सरकारी अधिकारी होते तर मुलींनी सरकारी शाळांमध्येच शिकलं पाहिजे, त्यांनी सरकारी इस्पितळांमध्येच सरकारी अधिकाऱ्यांच्या मुलांनी जायला पाहिजे, नाहीतर जनतेचा विश्वास त्याच्यावरती कसा बसणार. ह्याच्यामुळे त्यांनी नेहमीच आमच्या घरामध्ये हा दंडक होता की फक्त सरकारी शाळांमध्ये जाणं, सरकारी इस्पितळांमध्ये जाणं, तिथूनच उपचार घेणं, असा आमच्या घरातला नियम होता. ते गांधीवादी होते, आंबेडकरवादी होते, सश्रद्ध होते, पण त्यांच्या ज्या काही श्रद्धा असतील, धार्मिक आस्था असतील, त्या चार भिंतींच्या पलीकडे त्यांनी कधीच जाऊ दिल्या नाहीत. सार्वजनिक आयुष्यामध्ये ते एक अधिकारी असेच होते. गिरीश सामंतांना जेव्हा हा पुरस्कार दिला गेला तेव्हा मला खरंच खूप आनंद झाला, कारण मला असं वाटतं की माझे वडील हे अधिकारी असले तरी पहिल्या आणि शेवटच्या क्षणापर्यंत ते एक कार्यकर्ता होते. आणि तसंच मला गिरीश सामंतांबद्दल वाटतं की जेव्हा कधी आम्ही कुठलेही कार्यक्रम करत असतो तेव्हा त्या कार्यक्रमांच्या नियोजनामध्ये ते जेव्हा असतात तेव्हा ते एका मोठ्या अधिकाराने तिथे असतात, पण त्यांची तळमळ जी असते ती एका कार्यकर्त्याचीच तळमळ असते. त्याच्यामुळे अत्यंत सुयोग्य माणसाला एका योग्य माणसाच्या नावाचा पुरस्कार दिला गेला, ह्याचा माझ्या वडिलांची मुलगी म्हणून मला अत्यंत सानंद अभिमान वाटतो असं मी सांगू इच्छिते. माझी आई डॉक्टर सुशील सुर्वे ही मानसशास्त्राची प्राध्यापिका आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयात तिने 36 वर्ष शिकवलं. आणि मला असं वाटतं ती संस्थानिकांच्या घरातली मुलगी आणि कर्नाटक केसरी गंगाधरराव देशपांडे ह्या एका थोर गांधीवादी व्यक्तीची ती पणती, मी त्यांची खापर पणती. तर अशा वातावरणातून ती आली आणि ती राहिली ती औरंगाबादमध्ये, आणि वीणाताई पण औरंगाबादमध्ये होत्या, त्याच्यामुळे माझं त्यांच्याशी तेही एक नातं आहे. आणि औरंगाबादमध्ये आई जी राहिली ते मला असं वाटतं की तिच्या माहेरी तिच्यावरती जितके संस्कार झाले त्याच्यापेक्षा जास्त संस्कार तिच्यावरती आंबेडकरांच्या सहवासात आलेल्या गावांनी आणि त्यांच्या विचारांनी प्रेरित अशा वातावरणात ती राहिली. त्याच्यामुळे अत्यंत संस्कारी अशी माझी पार्श्वभूमी आहे. आईला आज ह्या कार्यक्रमाला येण्याची खूप इच्छा होती, कारण त्या दोघांनीही हा निर्णय घेतला होता की आम्ही मुलींनी मराठी माध्यमात शिकावं. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्यांचा नातू म्हणजे माझा मुलगा जेव्हा मराठी शाळेत त्यांनी जावं असं मी जेव्हा ठरवत होते तेव्हा त्याला पुष्टी देणारं किंवा त्याला पाठिंबा देणारं असं सगळं साहित्य तिने मला उपलब्ध करून दिलं होतं. त्यावेळेला गुगल नव्हतं आणि बोटाच्या म्हणजे टोकावरती सगळी माहिती मिळायची नाही, लेख वगैरे मिळायचे नाहीत. त्यावेळेला तिने अगदी छान सगळं संशोधन करून काही लेख शिक्षण तज्ज्ञांचे, जगभरातल्या चांगल्या शिक्षण तज्ज्ञांचे लेख ज्यांच्यामध्ये मातृभाषेतलं शिक्षण हे महत्त्वाचं काय आहे हे विदित करणारे लेख तिने माझ्यापर्यंत पोहोचवले होते आणि ती मला मदत केली होती. त्याच्यामुळे माझ्या या सगळ्या कामाची प्रेरणा हे माझे आई-वडील आहेत. तर वडील आज मला वाटतं पुरस्काराच्या स्वरूपाने आज इथे हजर आहेत असं मला वाटतं. आईसुद्धा जर येऊ शकली असती तर मला फार आनंद झाला असता, पण ती आज येऊ शकली नाही. तिने एक छोटंसं मनोगत पाठवलंय, तेवढं मी फक्त वाचून दाखवते आणि मग मी तुमची रजा घेते. भारी ढिसाळ कारभार आहे माझा, तर ते जाऊ देत, त्याला तुम्ही माफ करा. आईचा हात कापतो त्याच्यामुळे तिने माझ्या बहिणीला तो मेसेज पाठवायला सांगितलं होता, थोडं गोंधळ झाला. आईने लिहिलंय, सस्नेह नमस्कार. मराठी भाषेवर मनापासून प्रेम करणाऱ्या आणि तिच्या अस्तित्वासाठी प्रसारासाठी झटून काम करणाऱ्या आपल्या या गोतावळ्यात प्रत्यक्ष सामील होण्याची माझी खूप इच्छा होती, पण प्रकृती अस्वास्थ्यामुळे माझा नाईलाज आहे, त्याबद्दल क्षमस्व. आपण करीत असलेल्या कार्याबद्दल मला नितांत आदर आहे. आजचे पुरस्कारार्थी सन्माननीय श्री गिरीश सामंत यांनी मराठी भाषेच्या विकास, संवर्धन आणि प्रसार यांच्या संदर्भात केलेल्या कार्याबद्दल त्यांचे सादर अभिनंदन. वीणाताईंना भेटायची संधी गमावल्याबद्दल अत्यंत वाईट वाटते आहे. आजच्या समारंभाला तसेच आपल्या पुढल्या सर्व उपक्रमांना माझ्या अनंत शुभेच्छा. बाकीचं बोलण्यासारखं खरंच खूप आहे, पण ह्या चार लोकांचं जे काम आहे त्यांना माझा सलाम. आणि मला असं वाटतं की सर म्हणाले की आमची संख्या नेहमीच थोडीशी कमी असते, पण आता काहीतरी चमकदार बोलायचं म्हणून बोलते असं नाही, पण कमी असलो तरी हमी आहे पुढच्या उज्ज्वल भविष्यकाळाची. मला असं वाटतं की इथे आलेला प्रत्येक जण हा मराठी शाळेचा, मराठी शिक्षणाचा, मराठी भाषेचा सदिच्छादूत आहे. त्याच्यामुळे पुढच्या खेपेला आपण जेव्हा येऊ तेव्हा आपल्याबरोबर चार जणांना आणू आणि आपल्या परिसरात, आपल्या आप्तस्वकीयांमध्ये आपल्याला एक मूल जरी मराठी शाळेत धाडता आलं तर मला असं वाटेल की आपलं काम जे आहे ते जास्त सुकर होईल, आपण ते जास्त चांगल्या पद्धतीने करू शकू. आणि मला नेहमीच मराठी आपला जो सुशिक्षित सुसंस्कृत समाज जो आहे, जो अगदी थोडासा जरी उरला असेल तरी माझ्या त्याच्याकडून खूप अपेक्षा आहेत, खूप मला त्यांच्याबद्दल आशा वाटते. माझ्या बऱ्याच मैत्रिणी आज इथे आहेत की ज्यांनी माझ्या बरोबरीने आपल्या मुलांना मराठी शाळेमध्ये पाठवलं होतं आणि आजही त्या मराठी शाळांमधला टक्का वाढावा ह्याच्यासाठी प्रयत्नरत आहेत आणि त्याला बऱ्यापैकी त्याला यशही मिळतं आहे. त्याच्यामुळे फार निराश व्हायची गरज आहे असं मला वाटत नाही. आपण अधिक जोमाने काम करू. मीही असं ठरवलंय, आत्ताच फुलवंती आलाय तर जास्तीत जास्त चित्रपटात काम करून थोडंसे माझी पण स्टार व्हॅल्यू वाढवावी की त्याच्यामुळे जे काय मी मराठी शाळेबद्दल बोलते त्याला जरा जास्त वजन येईल आणि मला बघायला पुढच्या खेपेला पवार सर मला असं वाटतं की एक 50 लोक मी जास्त जमा करू शकेन. त्याच्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. त्याच्यासाठी तुमच्या सदिच्छांची गरज आहे. तुम्हा सगळ्यांना खूप खूप सदिच्छा. नवीन वर्ष सुरू होणार आहे, ह्या नवीन वर्षामध्ये आपल्याकडून अधिक छान काम व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करते. वीणाताईंना फक्त आणखीन एक मला गंमत सांगायची, थोडासा योगायोग आहे हा. माझ्या वडिलांनी एक लेख लिहिला होता आणि त्या लेखाचं मानधन म्हणून त्यांना 3 पुस्तकं आमच्या घरी आली होती दिवाळी अंकातल्या लेखाची. त्याच्यातलं पहिलं पुस्तक होतं ययाती, मग होतं कारण ती तशी उघडलेत म्हणून मी पहिलं पुस्तक दुसरं पुस्तक असं म्हणतेय. पहिलं पुस्तक होतं ययाती, दुसरं पुस्तक होतं एक होता कार्वर आणि तिसरं पुस्तक होतं जॉन आणि अंजिरी पक्षी. आणि माझ्या मनामध्ये ती आठवण, कारण ते पाकिट उघडणं आणि ती पुस्तकं बाहेर काढून त्याचा वास घेणं हे सगळ्यात पहिलं मी केलेलं होतं. ती माझ्या आयुष्यातली पुस्तकांच्या ज्या काही खूप सुंदर सुंदर आठवणी आहेत त्याच्यातली एक खूप महत्त्वाची आठवण आहे. आणि त्याच्यामुळे वीणाताई माझ्याबरोबर खूप दिवसांपासून आहेत आणि आज त्यांच्या शेजारी मला बसायला मिळालंय, याच्याबद्दल मला खूप आनंद होतोय.
धन्यवाद.